KP News Channel.
Kannada तालुक्यातील माटेगाव येथे 26 जानेवारी रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथे 76वा प्रजासत्ताक दिन मोठ्या आनंदात व उत्साहात साजरा करण्यात आला. शाळेचे सन्माननीय मुख्याध्यापक सय्यद सर यांच्या हस्ते शाळेचे ध्वजारोहण करण्यात आले. याप्रसंगी शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष बशीर पटेल व प्राध्यापक इंगळे सर, सर्व सदस्य व गावकरी यांच्या मार्फत सय्यद सर यांना आदर्श मुख्याध्यापक व शिक्षक पुरस्कार तसेच ज्येष्ठ पदवीधर शिक्षक शेडके सर यांना देखील आदर्श शिक्षक पुरस्कार देण्यात आला. शाळेचे शिक्षक शिंदे सर यांनी उत्कृष्ट आवाजात गीताचे गायन केले. त्याप्रसंगी त्यांना गाढे सर यांनी हार्मोनियमवर साथ दिली. शाळेतील सर्व विद्यार्थ्यांनी कवायत, भाषण, गीतगायन व विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे सादरीकरण केले. महिलांचा हळदी कुंकू कार्यक्रम महिला शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली झाला. विद्यार्थ्यांनी काढलेली चित्रे व बनवलेल्या आकर्षक वस्तूंचे प्रदर्शन देखील शाळेत भरवण्यात आले. शाळेत माता पालक सभेचे आयोजन करण्यात आले. त्याप्रसंगी मुख्याध्यापक सय्यद सर यांनी पाचवी व आठवी विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीच्या तयारीसाठी टार्गेट पिकअप ॲप याविषयी मार्गदर्शन केले.
Subscribe now.
या संपूर्ण कार्यक्रमास गावचे प्रथम नागरिक तथा सरपंच युसुफभाई पटेल, उपसरपंच दत्तू काका रावते, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष बशीर पटेल, उपाध्यक्ष परमेश्वर शेडके, सर्व सदस्य तसेच पंचायत समिती कन्नडचे माजी सभापती शेख शेरूभाई पटेल, माजी सर्व सरपंच व सदस्य उपस्थित होते.